नमस्कार, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थी विद्यार्थी प्रतिनिधी. मित्रांनो, माझा विषय आहे मी वाचलेले पुस्तक आणि त्यांनी मला काय दिलं, माझ्यात काय बदल केला. खरं तर मी आतापर्यंत फार पुस्तकं वाचली आहेत आणि त्यापैकी असे काही पुस्तक आहेत जे आम्ही आमच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये वाचले आहेत. आमचा रोज दुपारी आनंदाचा सोहळा भर भरतो आणि त्यामध्ये आम्ही सगळी मुलं असतो. सर आम्हाला नवनवीन पुस्तकं वाचून दाखवतात. त्यामधीलच एक आहे राधेय. मित्रांनो हा एवढा छान पुस्तक मित्रांनो हा एवढा छान पुस्तक की जर जर त्याला कोणी वाचलं ना तर त्याला असं वाटेल की या पु- या पुस्तकाला पूर्ण करण्याशिवाय सोडायचंच नाही. यामध्ये असं कळतं की मैत्री अस कशी असावी. जर एखाद्याने मैत्रीचा हात धरलं तर त्याला त्याच्यासोबत कसं वागावं किंवा त्याची साथ कशी द्यावी. त्यानंतर तोतोचान ही एवढी खोड खोडकर मुलगी आणि त्यामध्ये हसू पण यायचं आणि कधी कधी वेगळं पण वाटायचं. या मुलीला वेगवेगळं व्हावंसं वाटायचं, जसं की पो- एखाद्या वेळेस पोलीस, एखाद्या वेळेस बँडवाला, असे वेगवेगळे. आणि त्याला प्रत्येक प्रत्येक वस्तूचा काही ना काही महत्त्वच असायचा. त्यानंतर चिपर माहिती डझन यामध्ये तर फारच मजा यायची. आम्हाला तर वाटायचं हा पुस्तक कधी संपू नये. यामध्ये बारा मुलं आणि त्यांचे आईवडील एवढं कुटुंब होतं आणि त्या ते पण मुलं एकदम खोडकरच. त्यांच्या आईवडिलांना एवढा त्रास द्यायचे, एवढा त्रास द्यायचे, पण नंतर नंतर जे तेव्हा मोठे झाले ना तेव्हा आपण त्याच्यामध्ये आहे आणि आम्हाला तो पुस्तक पण फार आवडला. आणि आमचा आता जे पुस्तक झालं आहे काही जमणार नाही तुला. मित्रांनो, हा पण एवढा छान पुस्तक की आम्ही आम्ही याला लव एका महिन्यातच संपवून टाकलं, कारण की हा सेम तोतोचान सारखाच, फक्त यामध्ये राहुल. हा राहुल एकदम तोतोचान सारखाच. जो राहुल गणित ज्या राहुलला गणिताची भीती वाटत होती त्याने पूर्ण बंगालमध्ये गणितात गणितात पहिला आला. केवढे छान. आणि त्यामध्ये एक टॉपिक पण आहे, राहुल गणिताचा मास्तर. जर आपण एखाद्या विषयाविषयी जास्त माहिती घेतली किंवा जर आपण जर आपण दुसऱ्यांना शिकवलं तर तेव्हाच आपल्याला त्या विषयाविषयी जास्त माहिती मिळते, हे हे आम्हाला कळालं. आणि घडणाऱ्या मुलांसाठी मित्रांनो, हा पुस्तक आम्ही आमच्या शाळेमध्ये पण वाचला आहे आणि त्याचबरोबर मी माझं माझं वैयक्तिक पण वाचलं आहे. यामध्ये जे मु ज्या मुलांना काहीतरी करायचे किंवा ज्या मुलांना घडायचं आहे त्यांच्यासाठी तो पुस्तक एकदम चांगलंच. जर एखाद्याला ना- छान सवयी लावायची असेल तर हा हा पुस्तक उपयोगी. त्यामध्ये असं आहे की सकाळी उठता उठता सर्वप्रथम आपल्या धरती माय मायाला नमस्कार करायचा, कारण की आपण ज्यावर झोपतो किंवा आपण ज्यावर रोज बागडतो त्याला एकदा तरी प्र- प्रणाम करायचा ना मग तो. आणि आमच्या शाळेमध्ये मुलांच्या एकशे एक सवयी, ह्यामध्ये मुलांना ज्या सवयी चांगल्या आहेत ना त्यांविषयी पूर्ण माहिती आहे आणि ते काही साध्या सवयी नाहीत, तर त्यामध्ये पूर्ण चांगल्याच्या चांगल्या सवयी आहेत, ती पण आमचं चा- वाचायला चालूच आहे. आणि एक सांगते हो.